या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आठवडाभरापासून वातावरणामध्ये चढ उतार दिसून येत आहे. एक दिवस ऊन तर दुसऱ्या दिवशी ढगाळ वातावरण असे ऋतुचक्र सध्या नागरिकांना अनुभवायास मिळत आहे. वातावरणातील या बदलामुळे रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. शासकीय तसेच खाजगी दवाखाने यामुळे रुग्णांच्या गर्दीने फुल असल्याचे चित्र दिसत आहे. मागील काही दिवसापासून शहरासह उपनगरांमध्ये अस्वच्छता, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहे. काही ठिकाणी पावसाच्या पाण्याचे डबके तयार झाले आहे. त्यातच डुकरांचा उपद्रव वाढल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया आणि स्वाईन फ्लू यासारख्या आजारांना निमंत्रण मिळत आहे. त्यात ढगाळ वातावरण आणि ऊन पावसाच्या खेळामुळे शालेय विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकजण विविध आजारांनी त्रस्त झाले आहेत. पावसामुळे वातावरणातल्या बदलाने संसर्गजन्य आजारांना निमंत्रण मिळत आहे. साथीच्या आजारांना हे वातावरण पूरक असल्याने नागरिकांमध्ये संसर्गजन्य आजारांचा प्रादुर्भाव जलदरित्या होत आहे. विशेषतः सर्दी तापाने नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. व्हायरल इन्फेक्शनचा सर्वाधिक परिणाम वृद्धांसह लहान मुलांच्या आरोग्यावर होत आहे. रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्याने सर्दी, ताप, मळमळ, खोकला, अंग दुखणे, घशात खवखव व उलटी यांसारख्या आजारांचा सामना लहान मुलांना करावा लागत आहे. त्यामुळे बालरुग्णालयांमध्येही गर्दी दिसून येत आहे. सध्याच्या वातावरणातील बदलामुळे नागरिकांना विविध आजार जडत आहे. आजार टाळण्यासाठी नागरिकांनी काळजी घेण्याची गरज असून विशेषतः लहान मुलांकडे लक्ष देणे आवश्यक असल्याचे, तसेच आजारांची लक्षणे दिसताच तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार सुरू करावा असा सल्ला तज्ज्ञ डॉक्टरांनी दिला आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आता आजच्या या काही कालावधीमध्ये म्हणजे वातावरणात जे काही बदल होत आहेत, म्हणजे हा जो काही अकाळी पावसाचा यावर्षी सगळ्या महाराष्ट्राला आणि भारतामध्ये खूप सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने अवकाळी पाऊस झाल्यामुळे आज आपल्या शहरामध्ये म्हणजे सिन्नर नगरपालिकेच्या इथे दवाखान्यात जे काही सर्दी, खोकला, ताप याच्या रुग्णांमध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. सध्याच्या परिस्थितीमध्ये साधारणतः 150च्या आसपास रुग्ण हे बाह्य रुग्ण विभागामध्ये येतात आणि आपण त्यांच्यावर योग्य प्रकारे उपचार हे केले जातात. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये मला सिन्नरचे जे काही नागरिक आहे त्यांना काही सूचना द्याव्याशा वाटतात की जेणेकरून आपल्यामध्ये या रुग्णांची संख्या कमीत कमी व्हावी आणि त्यांना योग्य पद्धतीने उपचार झाले पाहिजे. त्यासाठी म्हणजे जसं की आता श्वसनाचे जे आजार आहेत ते वातावरणातल्या बदलामुळे जास्त प्रमाणात बघायला मिळतात, तर नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. तसेच ज्यांना सर्दी खोकल्याचा त्रास आहे त्यांनी शिंका जेव्हा येतात किंवा खोकला येतो त्यावेळी आपला रुमाल वापरावा.
तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागरिकांनी पाण्यातून जे काही आजार होतात तर ते होऊ नये म्हणून जे आपण म्हणतो हँडवॉश किंवा हात स्वच्छ धुतले गेले पाहिजे. या व्यतिरिक्त आपण सध्याच्या वातावरणामध्ये डेंग्यूचेही रुग्ण आढळू शकतात, पण त्यासाठी काळजी म्हणजे की आपल्या आजूबाजूला जे काही पाण्याचे साठे आहेत तर असे काही पाण्याचे साठे होऊ देऊ नये. आणि जसं की आपल्या घरातील कुंड्या किंवा जे काही घरावरती पाण्याच्या टाक्या आहेत त्याच्यावर व्यवस्थित ते झाकलेले आहेत की नाही याची काळजी घ्यावी. आणि जर आजूबाजूच्या नागरिकांना पाण्याचे जर दूषित साठे काही आढळले तर त्यांनी त्वरित आपल्या संबंधितांना किंवा नगरपालिकेला माहिती द्यावी, जेणेकरून आम्ही त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू. या व्यतिरिक्त जर ताप, खोकला, सर्दी ह्याच्यामध्ये जर जास्त काही लक्षणं आढळली तर नागरिकांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यातून आम्ही त्यांना लवकरात लवकर उपचार देऊन त्यांना त्याचा नागरिक लवकर बरे होतील.
सध्याचं जे वातावरण आहे त्यामुळे बऱ्याचशा अंशी ह्युमिडिफाईड वातावरण असल्यामुळे एअरबॉर्न आणि वॉटरबॉर्न डिसीज असं मिक्स पिक्चर बघायला भेटतो. जनरली जे असतं की पावसाळ्यातले आजार जे वॉटरबॉर्न असतात आणि हिवाळ्यातले जे एअरबॉर्न आजार असतात, तर ते सध्याचं वातावरण बऱ्यापैकी मिक्स प्रकारे दिसतं आहे. जसे की जे म्हणतो आपण airborne diseases like rhinovirus, then RSV virus, then influenza virus आणि यामुळे होणारे बरेचसे ब्रॉन्केलायटिस, फ्लू इन्फेक्शन, त्यानंतर निमोनायटिस, गॅस्ट्रोइंटरायटिस असे बरेचसे जे आजार आहे की जे एअरबॉर्न डिसिजेस पण सध्याच्या प्रमाणात जास्त वाढलेले दिसत आहेत. वॉटरबॉर्न डिसिजेस पण आहे, व्हेक्टर बॉर्न डिसिजेस पण आहे. त्यामध्ये चिकन पॉक्स, मलेरिया, डेंग्यू यांचं प्रमाण थोडंसं जास्त प्रमाणात दिसून येत आहे सध्याच्या वातावरणामुळे. आणि यामुळेच आपण बाळांमध्ये बऱ्याचशा अंशी आपण जर व्यवस्थित काळजी घेतली, केअर केली, तर हे आजार जे आपण म्हणतो की love and care can cure the disease, म्हणजे बऱ्याचशा अंशी जर आईने जर काळजी घेतली आणि बरंचसं त्याला बाळाला जर व्यवस्थित प्रेम दिलं तर बऱ्याच प्रमाणात हे आजार कमी करण्यात येऊ शकतात. तर यावरती आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण जे सध्याचं जे पाणी आहे तर पाणी उकळून थंड करून बाळांना पाजायला पाहिजे. पावसाळा असेल तर पाण्यात फिरायला जाऊन देऊ नका बाळांना. आणि बाळांचे पाय हे नेहमी असे स्वच्छ राहायला पाहिजे, ओलसरपणा नको आहे. घरात जरी चप्पल वापरली, घरात वापरायची चप्पल किंवा सॉक्स घातले तर बऱ्याचशा प्रमाणात बाळांचे आजार कमी होतात. बाहेर पाणी पिऊन देऊ नये बाळांना, पाणी उकळून थंड करूनच द्यायला हवे. तसेच बाळांमध्ये आपण जे म्हणतो की फूड म्हणजे जे मल्टीव्हिटॅमिन्स आणि प्रोटीन्स बाळांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात जायला पाहिजे. म्हणजे काय तर चांगलं फूड जे न्यूट्रिशियस डाईट असतं ते जर दिलं तर बाळांचे आजार कमी होतात. मी प्रत्येक आयांना सांगत असतो, जर आजारपण जास्त असेल, सारखं बाळांना येत असेल तर तुम्ही सकाळी जेवण करून नाश्ता करूनच बाळांना स्कूलमध्ये पाठवायला पाहिजे. तसेच दुपारी सकाळी आंघोळ न घालता, कारण सकाळी आंघोळ घालून बाळांना जर स्कूलमध्ये पाठवलं तर बऱ्याचशा प्रमाणात ते ओलसरपणा असतो, ह्युमिडिफाईड वातावरणामध्ये आजारपण वाढतं. तर तुम्ही दुपारच्या वेळेस वगैरे आंघोळ घातली बाळांना तर ते जास्त प्रमाणात बाळांना आजारपण कुठेतरी टाळता येतं. त्यामुळेच तुम्ही दुपारी जेव्हा गरम वातावरण असेल तेव्हा आंघोळ घालणं किंवा ऊन पडलं त्यावेळेस आंघोळ घातली तर अतिशय छान. आपण जे म्हणतो की sickness hygiene as is new term, ज्याच्यामध्ये की बाळ जर आजारी असेल तर त्याची काय काळजी घ्यायला पाहिजे, त्याचं जेवण बाकीच्या गोष्टी त्या तर येतातच, परंतु जर बाळ आजारी असेल तर मी प्रत्येक शाळेमध्ये, बऱ्याचशा शाळेमध्ये जातो, तिथे लेक्चर सांगतो की जर बाळ आजारी असेल तर बाळाने स्वतःची तर काळजी घ्यायलाच पाहिजे. म्हणजे कफ असेल तर, खोकला असेल तर रुमाल लावणे किंवा बाकीच्या गोष्टी येतातच त्यामध्ये, खाणं वगैरे, पाणी जास्त पिणं. परंतु जर थोडं प्रमाण जास्त असेल तर शाळेत नाही पाठवलं तर जे एक बाळ 4-5 बाळांना इन्फेक्ट करतं तेही प्रमाण कमी होतं. म्हणून sickness hygiene is very important. तुम्ही प्रत्येकाने ह्या सगळ्या गोष्टी जर पाळल्या तर आपल्या बाळाचं आजार कमी होणार. त्यांना व्यवस्थित क्युअर करण्यासाठी तुम्ही जर व्यवस्थित त्यांची हेल्थची केअर घेतली तर खूपच छान. त्यांना चांगलं प्रेम दिलं, चांगल्या गोष्टी शिकवल्या तर. आणि personal hygiene is also important part. Personal hygiene म्हणजे काय की बाळाने स्वतःची काळजी घेण्यासाठी जसं हँड हायजीन, नेहमी स्वच्छ हात धुणं, नेल हायजीन, नखं स्वच्छ ठेवणं, तसेच ओरल हायजीन. ओरल हायजीन म्हणजे बाळाचं नेहमी दिवसातून दोनदा ब्रश करणं. अशा छोट्या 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 गोष्टींनी आपल्या बाळाचे आजार टाळण्यासारखे असतात. नेहमी आपल्या डॉक्टरांचा चांगला सल्ला घ्या आणि आपल्या बाळाचं भवितव्य, फ्युचर आणि त्यांचं आरोग्य चांगलं करण्यासाठी डॉक्टरांची मदत घ्या. आपल्या बाळांचं भवितव्य चांगलं करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी असतात की जे आपण जर काउन्सिलिंग केलं डॉक्टरांशी, आपल्या टीचरांशी आणि यांनी आपल्या बाळाचं भवितव्य निश्चितच चांगलं होईल, त्यांचं आरोग्य चांगलं राहील.